बाहेर नदी आपलं मस्त थंडगार पाणी रे.
लय भारी.
अरे लय भारी आहे.
आपल्या नदी सारखी नदी नाही
बघ ना, गार गार.
चायला आता आंघोळ नव्हती केली ना, चल आंघोळ करून येऊ.
चला उड्या मारायच्या.
नाही बाबा, मी तर आंघोळ केलेली आहे, तू बघ.
मी केली बाबा सकाळी.
नसेल केली तर घे करून.
नाही नाही, मी केली बाबा.
केली ना?
मला तर नाही वाटत सायलेंट.
ए, ऐक ना, अरे मला काल चिलापी खायची होती,
हा.
तुला पिकायची होती.
पण भेटलीच नाही रे.
हे भेटला असतो.
काय?
काहीतरी दुसरं काहीतरी.
अरे जाऊ दे ते जाऊ दे, तुला माहित आहे का मी त्या दिवशी इथं शार्क पकडला होता एवढा.
ए, तू नाही, यांनी फोटो टाकलेला डॉल्फिन नव्हतं ते, वडाचे पारंबी होती.
अरे डॉल्फिन असेल. हा का?
अरे इथून मी पोत पोत अरबी समुद्रात गेलतो या नदीतून, तुम्हाला माहिती आहे काही?
गप बाबा तू घरी.
काय नको बांपारे मारू, चल.
अरे खरं, अरे खरं, तुम्ही इथे कितीची चिलापी खाल्ली, किती किलोचे खाल्ले?
गप. अरबी समुद्र. आम्ही सारखंच खातोय वाला.
आम्ही रोजच खातोय, चल.
लईतले 2 किलोचे खाल्ले असेल ना?
हा.
मी 5 किलोचे पकडले होते त्या दिवशी.
अरे गप, नको लय बांपारे
पकडली होती.
मग
मारू, काय हे घालायचं ते.
कशाने पकडली?
गळानी गळ गळ माशाचा गळ.
हा,
हा, आम्ही नाही विश्वास ठेवत, चल असल्या ना, चल.
आम्ही गळबेळ नाही, हाताने धरतो डायरेक्ट, हात घालतो जरी.
आम्ही डायरेक्ट हाताने पकडतोय.
ए, पण नदी पण नदी आपल्या शेतकऱ्यांसाठी लय वरदान आहे का रे ही नदी?
हा, तेवढा आहे.
हा आयला तू आंघोळ कर, तू आंघोळ नाही केली बाई.
हा. अरे पळे तू आंघोळ कर, मी केलेली आहे.
मी केली बाबा, सकाळीच पोहायला आलतो इथे मी.
हागायला का?
5 असे शार्क पकडले त्याला.
हा, मला वाटतंय तू
आता हागायला गेलता का?
हा मग हात धुते ना, हागाय गेलतो म्हणून.
हात काय धुतो सारखं? माती घे ना, पुस ना.
तो तोंडाला पुसू ये इकडे पुसतो. पिवळं पिवळं पुसते ग त्या बापाच्या. अरे थंड थंड पाणी म्हणून घेत.
फारशी वार.
पारुशी ये.
तू काय लय धुतला तांदळाचा आहे का रे? ए नासके.
हा, मग कांदा.
आपलं नदी वरदान आहे का नाही?
ए यार, साबणाने हात धु गाण्या.
अरे मी कुठं हागलोय तेव्हा हात धुवायला. वरदान
कसलं
वरदान नदी आपली वरदान आहे.
हा, वरदान आहे.
नदीचं वरदान?
हा
हा.
मी तर काहीतरी वेगळं ऐकून आलो आता त्याची.
काय रे?
काय?
काय रे?
मला विषय नाही माहिती.
नाही.
आपल्या नदीला म्हणजे आजी तर सांगत होती, म्हणते की बरीच जण नाही अशी डुबून मेल्या, लोकांना काय दिसलंय. त्या हिशोबाने प्रश्न हा पडतो की लोक हिच्या जीवावर जगतायत, नक्की वरदान आहे का श्राप आहे?
वरदान आहे रे बाबा.
अरे वरदानच आहे.
आता तू विचार कर, एवढी मोठी नदी आहे, इथून इथून पिकांना पाणी जाते, शेतकरी इथं पिकांना पाणी देतात, मग नदी वरदानच आहे ना शेतकऱ्यांसाठी.
काय तर बघ, नदी पलीकडे कडेला राहते ते बघ दिसत.
हा काय जर वाळू उपशीत आहे, त्यांचं पोट पाणी चाललंय.
हा.
जे लोक सांगतील जुने, मला तर नाही वाटत त्याच्यात काय खोटं असेल.
हा खोटं नाही, पण आता कुठं भूत बीत काय
अरे पण आत्ताच्या
पण मला असं वाटतं
राहिले तेव्हा ते
सध्याच्या घडीला ते बरोबर आहे.
आपण आपल्या मनाच्या शांतीसाठी एकदा बघून यावं.
बघून ते येऊ.
येऊ बघून चालते.
पण आहे का आपली ती दोन कुठे?
फोन नाही केला तुम्ही?
सांगायचंच नाही ना ते माहिती ना, तू एक घाबरा चिंटू.
अरे, नाही अजून फोनच नाही.
त्यांना विषय नका सांगू, आपल्याला जायचंय.
बर बर.
याला सांगायचं नाही, याला फक्त बोलू संध्याकाळी आपण करू काहीतरी बघू.
मी असं ऐकलंय आपला जो बंधारा आहे ना तो जास्त श्रापित आहे म्हणजे.
हा,
मी पण ऐकले बर का,
मी पण ऐकले.
हा काय
बऱ्याच ठिकाणी ऐकले.
बघू. हा
तुम्हाला माहिती आहे का, मला आहे ना मी याला आता आजी म्हणजे तसं मला बाबा माझा होता तिथे एक बाई आहे.
हा
अरे पण त्या आजी स्वतः घाबरली होती माहिती.
आपण मग तो बाबा काय म्हणलं माहिती, तिथे एक बाई असते बाई बांधाऱ्यावर.
हा, माझ्या आजीने पाहिले 2-3 वेळा बरं का.
मग काय करायचं, काय करायचं, जायचं काय करायचं
बघून यावं लागेल.
हा, ते जाऊ घाला, जाऊ एकदा बघू काय असेल ते.
बघायचं.
हा
बरं जाऊ दे, ते चिलापी
आणि ते आपलं हे आहे ना,
हा, तिला पे राहू दे
पकडायची.
चिलापीचा विषय सोड.
पहिल्यांदा, तू हँडवॉशने हात धु.
अरे लावड्या मी हागलोय का धावा?
अरे गाणे,
ते गाण्या ओढत
अरे मी हात थंड थंड पाणी लागायचे हो दे.
अरे पण ते हागले.
नदी आपली वरदान आहे नदी, असं काय करता?
अरे वरदानच शाप दे मी.
वरदान नाही कधी श्राप खड.
अरे तू नाही रे, मी आम्हा नाही भूता बितानो विश्वास बस
अरे पण तसा टाइम झालाय, जाऊन जायचं.
जाऊ. पण मला असं वाटतं रात्री जावा, रात्री.
मला असं वाटतं आपण रात्री या बघ 12 ते 3चा टाइम लोक असे म्हणतात की त्या टाइम मध्ये दिसतं, तर आपण तो टाइम ठरवू.
रात्रीत जाऊ, रात्रीत जाऊ, रात्री. हा, चालते चालते.
हा वाईट शक्तींचा टाइम असतो, मी कुठेतरी वाचले असे.
हा, असं आहे का?
आणि त्याच्या आधी काय करू, गावातली अशी नाही का बोलता बोलता एखाद्या लोकांचा विषय वगैरे बघू नाही का, विचारू तुमच्या संग काय घडलंय का.
हा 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 तिथे
आता बरेच लोक आपल्याकडे असे पण आहेत बाहेर कामाला आहेत, रातच्या यायला त्यांना उशीर वगैरे होतो.
होतो ना तेवढा कंपनीत असतात कामाला. ते दोघं कुठे
असतील घरी मला असं वाटतं.
त्यांना फोन नाही केला जोरा
याला सांगू पण नका, कडू जायचे काय करायचं आपलं आपलं बघ.
त्यांना फक्त म्हणा चला,
त्यांना काय करू, अर्ध्या आधीच नेऊन जाऊ.
हे त्यांना सांगू जेवाय चाललोय.
हा देवा चालू तसंच घेऊन
हा,
पण 12
जाऊ.
एवढं लेट
त्याला काय होते माझ
अरे जाऊ द्याला, त्यांना काय कळणार रे,
म्हणून 12ला ते
चिकन
येते.
उघडते, लय भारी असते.
नाही नाही माझं चिकन शिजायला टाइम झाला.
हा
नाही नाही ते मग डाऊट येईन रे.
त्यांना म्हणू ना, त्यांना म्हणू आपण जाऊ आईस्क्रीम खायला एवढं.
हा आईस्क्रीम ठीक आहे.
आईस्क्रीम ठीक
हा,
नाही तर मग काहीतरी सांगू त्यांना.
आहे, जेवण बिवून जाऊ नाही का जरा.
हा त्यांना म्हणा जेवण करून येऊ आणि आईस्क्रीम खायला शेकत बसू जरा वेळ.
चला आज हा विषय तरी कळेल.
चला.
चला चिलापी, चला चिलापी पकडू.
ही नदी ते सोड,
आता नको आला, उद्या बी देऊ चल.
तुला माहिती आहे का मी काय केलं?
आज फक्त
मी काय केलं माहिती नाही?
काय?
काय केलं
चार पकडला होता एवढा.
अरे नाही वाला, वडाच्या झाडाची पारंबी होती काय
अरे काय नाही मला.
शार्क नाही बघायचं आज.
शार. ए
ही नदी ही माझं ऐका की
ए नाही बांधायला जायचं साप रे का वरदान कुठं
ए
आपल्याला फक्त आज रात्री एकच विषय व्हायचा आहे. ही नदी नेमकी आहे तरी काय, श्राप आहे का वरदान आहे? बाई मला वाटतं ती म्हातारी जी बोलते ते खरं आहे बाई.
मा नाही भूता घेता विश्वास, मी कोणत्या बापाला घाबरत.
प्रश्न विश्वास आणि अविश्वासाचा नाही रे, पण उगाच थोडी असं होणार आहे. रातचं ठीक आहे, चल रातचं म्हणते की नका जाऊ आपल्या ते बिबट्या बिबट्या पण सोडल्यात त्याच्यामुळे पण असं, पण दुपारी पण म्हणतात दुपारचं नका जाऊ तिकडं.
चला जाऊन येऊ, मला काय म्हणणार बांधार आपण तुम्हाला घाबरत नाही. चल बांधारा जाऊन, कोणता बांधारा आहे असं बघून दिसला तर तिथून पकडून आणू का. हा
मला वाटतं
तसं तर रात्री तर जायचंच आणि आता जाऊनच येऊ ना, दोघं आहे तर दोघं जाऊन येऊ. मी तर घाबरत नाही.
आता फक्त बघून येऊ, एक काम करू नारळ बिरळ घेऊन येऊ.
हा चल जाऊ जाऊ येऊ.
काय म्हणजे समज काय असलं नसलं आपल्याला तर काय होणार नाही, आपण आहे डॉन लोक.
हा आपल्याला काय कोण खाते रे आपल्याला, तसं विचारित नाही, घरचे विचारते नाही तर बाकीचं काय करायचं. चल जाऊ दे.
आम्ही चाललोय बांधारा येतो का? ऐक ना, नारळ घेऊन ये बरं. नारळ घेऊन ये.
ए आणलाय, चला नारळ जाऊ.
चला, आणलाय नारळ.
पाणी आहे का त्याला?
अरे हाय वाला पाणी मी चेक केलंय तिथं.
हा चल, बाद झालं एवढं त्याला.
हा बस झालं. हा चल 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 चल. बघू
कळेल भाई आज काय असेल ते.
आज कळेन मला, या नारळावर कळेन मला.
चालते. हा
काय रे, चल.
काय रे?
मला नाही यायचं, तुम्ही जावा.
का
नाही यायचं.
ए चल,
चल रे. नाही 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 यायचं मला.
चाललंय
नाही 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 यायचं.
काय आलं
का?
का?
नको.
का पण अरे झालं काय?
नाही. अरे काय तर वेळ नको नको, मला नाही यायचं.
वेगळं वाटत चल. आपण कोणच्या बापाला नाही घाबरत.
अरे नको, अरे नको.
चल रे बाबा, आता चल, तुला घाबरा लागलं, चल. आणि हे बघ, तिथं बाजाराला लेखी दे.
कुठं दिसतंय का काय?
पाहिलं काय चड्डी सारखी लेखी दे. एवढी जास्त काय नाही रे, चल.
चल मला काय नाही होत. आहे की आपण नारळाचे पैसे नाही गेले. काय आलं इथून?
काय तुम्ही जाऊन बघ.
दम आहे जा.
हे बघ, दम तुला दम दाखवतो. काय म्हणते साहिल, काय झालं? काहीच नाही रे इथं. काय एवढा घाबरतो?
ए हो बघ, तसं बघितलं तर आपण एक पडाव पार केला. दुपारचं येऊ नका, दुपारचं आलो.
हा तुझं नारळाचा काय फायदा नाही आता आहे ना. आता डायरेक्ट रात्री रात्री येऊन बघू.
कुठं आलं
ती ना मला ती सारखा दूरच दाखवा. हो नक्की शाप आहे का वरदान? हा चला बघू रे, चला.
वरदानाचे. चला, लोकांनी उगाच फक्त नाव करून ठेवलंय श्राप. काय मला
कसं आहे बांधारा लेखी मला काय शासनाचं लक्ष नाही. चला जायचं का?
चला.
जायचं काय का?
हा चल चल. अरे चल.
यायला लय कंटाळा यायला लागलाय. गेम बघून तर लय कंटाळा येतोय आता. काय करू? गेम खेळतो आता. पण एकटा कसं काय खेळू? कंटाळा येईल लई. आता कोणाला बोलू? सम्यालाच बोलवतो आता. सम्या तसं मोकळा असं. सम्या फोनच लावतो.
हॅलो, ए सम्या कुठे आहे? हा, अरे आवाज नाही येत. हा बोल, कुठे आहे तू? हॅलो, कुठे आहे?
अरे आहे घरी.
हा ये ना, गेम खेळायला ये ना जरा, कंटाळा येतो रे लय. हा
हा ठीक आहे, चल मग येतो. आलो 5च मिनिटात आलो.
हा हा ये.
हा ठीक आहे, चल येतो.
हा आता येतोय सम्या.
काय रे?
हा ये ना, गेम खेळू.
आलो थांब ना, गार लागते रे, दरवाजा बंद करतोय पाहिजे.
मला वाटलंच ये ना बस.
हे बरं झालं बुवा तू फोन केला. काय रे, पण अशा टायमिंगला फोन केलाय, तिथं कामात होतो आणि तू लावला फोन.
काय रे, आज काय काम करीत आहात?
अरे लय महत्वाचं काम होतं बाबा.
काय?
होतं काम तुला संध्याकाळी आपलं नियोजन केलंय तेवढं आपण.
कशाचं नियोजन?
अरे हाय रे, तू घर ना संध्याकाळी बघ, दाखवतो ना तुला.
अरे ये चल गेम खेळू.
हा ठीक आहे, चल आपलं कर चालू पटकन.
मी आलो थांब, आयपॅड घेऊन आलो थांब.
हा ये लवकर चल.
याच्यात गेम नाही.
तोवर मी गेम चालू करतो ना. कर पटकन, गार लागते आता, ती बार वाट लागली. ये चल लवकर, आता झाली गेम चालू, डायरेक्ट मारून टाकू. चल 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 चल.
ये ये.
हे त्यांना फोन लावून बघ येतात का.
हे बघ ना, त्याला फोन लावून येतो सम्या
कोणला?
ती दोन दुपारी
आणि ते सम्याला लाव फोन.
लईच गार आहे रे पण.
हा, लय यार वाच.
थांबायला लावतो.
हा, लाव.
लावून मग त्याला लाव.
कुठून चाललाय? तिकडून चाललाय तिकडून.
ये लेफ्ट नाही आलो ये.
अरे हे आरण्याचा फोन काय येतोय मध्ये गेमच्या मध्ये?
दोघांना लावा.
मोकार पेटलंय रे.
काय केली ते.
कोण आहे रे?
आरणे आहे रे ते. याला कट.
याला गेमही खेळून देत नाही.
हे बघ, हे बघ, हे असेल याच्या मायला गेमचं वाट लावून टाकली. लवकर.
ते परत लाव बरं.
कट केली रे.
ते बघ याचा परत फोन आलाय.
परत आला.
ये ना.
गेम खेळून देत नाही बाबा.
हा ना, डोक्याला ताप इथं.
आधी कंटाळा आलता, गेम खेळू म्हणलं तर गेमही खेळून देत नाही.
ते बघ याचं काय मधी मधी.
बघ बरं बघ त्याचं काय काम आहे काय बघ, काय सारखं फोन लावते.
हॅलो,
कुठे?
अरे हाय बसलोय बाबा दर्शन दे इथं.
अरे काय काम आलोय?
अरे काय नाही बाबा बसलोय. तू काय रे सारखं फोन करते? इथं आमचं महत्वाचं काम चाललंय आणि तू काय
अरे लय गार लागत इकडे, काहीतरी नियोजन करू शेकोटीच.
शेकोटीचं काय नियोजन करतो माहिती? तू तेवढीसाठी आम्हाला फोन लावलाय का?
अरे तू ये ना बाबा, लय गार आहे. अरे लय, तू बाहेर येऊन बघ एकदा, बर्फावानी गार आहे.
अरे मला माहिती म्हणून तर मी घरात बसलोय बाबा.
अरे शेकोटी काय तू गरम होशील गरम.
गरम.
अरे ये कोणला तरी घेऊन, अजून असतील दर्शा बिर्शाला घेऊन ये.
हा बघतो, चल येतो. ठीक आहे.
किती वेळ लागेल?
हा 5-10 मिनिटं लागतील.
लवकर लवकर ये, गार आहे बाबा.
हा येतो, चल ठेवू का? हे चल रे दर्शन. हे काय मधी मधी हे पण चांगला गेम खेळायला मूड आलता, हिने घालून टाकला.
हा जाऊ जाऊ
शेका ये म्हणते, हा गरम होईल म्हणते, गरम होईल म्हणते.
शेकायला बोलावलं, चल येऊ जाऊन, चल चल जाऊन
चल जाऊन येऊ, चल.
बाबा.
आईला नीट गेम नीट खेळू नाही दिली.
गेमही खेळून देत नाही, नाही तर काय. चल
शिट, आईला डोक्याला ताप आहे.
ठेवून आलो.
तसं बिनकामाचं होतं.
काय
त्याला गावात उचापत्या करायचं थोडं दुसरं काय.
मी त्याला मागाशी पाहिला
अरे लाकड चोरते
कोणाचं तरी
साहेबराव दुकान होतं ना.
काय माहित आता.
आणि दर्शन
आता अरे
ए अरे साम्या कुठे रे?
साम्या कुठे रे?
अरे त्याला घरून फोन आला, गेले घरी.
हा. कोणच्या
एकटं झालं का? एकटं झालं का?
हा गेलेच घरी, त्याला घरून फोन आला,
कोणच्या घरी गेला? त्याच्या घरी गेला घेऊन
बरं ये बस बस.
त्याला बोलावले.
बसाला.
बस
बर बस.
लय गार आहे का?
लय थंडी बाबा.
मला तर असं वाटतंय घरचं कारण सांगून सरपंच नाही गेलं काय काय.
तुला काय म्हणलं ते कुठं होतं ते? तुझ्या संग होतं का ते?
हा माहित होत, त्याला फोन आला, काय माहित काय आला बोलायला.
काय करत होती तुम्ही?
काय गेम खेळत होतो बाबा.
काय खेळत होतो? कोणची
आता आलता लय, त्याला बोलवून घेतला.
कोणची गेम खेळत होतो? गेम कोणची होती?
त्याला बोलून घेतला. असं कुठल्या कामात होतं त्याला बोलून द्यायला.
मी म्हणलं काय ती काय करायला गेलं लाकडं चोरायला तेवढंच.
चोरटची हो, तेच संग राहू नको मग. मार खायला लागेल एखाद दिवस.
एका दिवशी चांगलं रट्ट बसून तुला.
काय होणार जरा थंडी.
थंडी बाबा.
बर्फासारखी आहे का?
मग
नियोजन करायचं आता.
आपल्याला जायचं ना, जाऊ.
जायचं का?
चला.
चला.
कुठं जायचंय?
कुठं पण.
चल रे,
अरे ते आपलं नियोजन आहे.
चल,
हे हाय एक नियोजन, चल.
चल तू.
नियोजन केलंय आपण.
हा.
आईस्क्रीम खायचं तुम्हाला?
चला चल चल.
चल.
थंडीत आईस्क्रीम चालतो गार गार.
थांब, एक फोन आलाय.
हो नाही.
कोण आहे? बोलतोय. हॅलो, काय? बरं बरं, मी काय म्हणतो, तुम्ही डायरेक्ट या, मी तिथं येतो जरा, घरी जाऊन येतो, काम आहे जरा. डायरेक्ट येतो तिथं.
लवकर येशील, टाइम लक्षात ठेव, टाइम महत्वाचा आहे
लवकर ये बरं का होतं रे.
हा, 15-20 मिनिटात येतो.
आपल्याला.
टाइम
तुम्ही आवरून या.
वेळेत ये जा.
हा हा हा, time Time.
टाइम time time. अरे भूत बघायचे, चाल ना.
चला मग काय, चला पडे.
बाई
अरे आता चालू आहे तिकडं बंदर आहे, मग बघूनच टाक,
हा ना, आता मंत्राचा नेमका काय विषय आहे काय नाही ते कळन तरी.
मला भूत बघायचं,
काढूनच टाकू आता.
मला भूत बघायचं, मला बघायचं.
आम्हाला बघायचं.
मग काय सायल्या माग नको राहू ए बाबा, माग नको,
सायला तू पण चल, लवकर बघायचंय.
चल रे.
माग नको राहू. अरे अरे चल
चल ए चल चल,
काय रे, चल रे साल्या, चालेल चल.
चल ना, त्याचं काय
काय आलंय?
काय रे, काय झालं, चल
ए?
ए चल,
आहे.
अरे
जायचंय, उशीर होतोय.
चल.
बाबा चल चल रे सायल्या,
चल ए,
चला.
चल बाबा.
चल पटकन.
काय नाही मला, काय नाही करू, चल.